शहापूर तालुक्याच्या किन्हवली पोलीस स्टेशन अंतर्गत अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. आईच्या नात्याला कालिमा फासणारी अशी अतिशय दुःखदायक घटना आहे. सख्ख्या आईनेच आपल्या तीन मुलींना दुपारच्या जेवणामध्ये कीटकनाशक टाकून त्यांची हत्या केल्याचे उघडकीस आले आहे. या संदर्भात आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून आई संध्या भेरे हिला किन्हवली पोलिसांनी ताब्यात घेऊन तिला अटक केली आहे. एक धक्कादायक घटना घडली किल किन्हवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, काय सांगाल त्या संदर्भात?
किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये तीन लहान मुलींच्या अकस्मात मृत्यू दाखल असून त्याच्यातले पोलीस तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की त्यांची आईनी त्यांना जेवण बनवताना त्या जेवणमध्येच कीटनाशक टाकून तो जेवण त्यांना दिलेला होता. अ, ती आईला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे, कायदेशीर कारवाई होईल.
हुसेनभाई शेखसह सुनील घरत, news eighteen Lokmat, Kinhavali, Shahapur.